मी आता या बाग पिंपळगाव मध्ये आलोय आणि मला माहिती आहे माझ्या रक्ताची माणसं आहे तिथं. बरोबर आहे का चुकीचं आहे? पुढचं ऐका, पुढचं एका टीव्ही चॅनलवर तो मला काय बोलला माहितीये का? हा म्हणला स्ट्रीट डॉग आहे म्हणला, म्हणजे कुत्र्या कुत्र्या म्हणला मला. काय म्हणला? कुत्रा. आपल्या खंडोबाचा वाघ्या जो असतो त्याला स्पर्श जर झाला तर त्याच्या पाया आपण पडतो. पण हा महामूर्ख आमदार, आणि हे बघा, या गेवराईमध्ये मी हे बोलत नाही, त्यांचा जो बाप आहे ना राष्ट्रवादीचा, शरद पवार आणि अजित पवार, त्यांच्या मतदारसंघात हेच बोलून आलोय. आणि हे बघा, मला कळतंय, मला भान आहे. बळीराम तात्या, सानप साहेब, आमचं सुनील कुठं आहे? सुनील महाराज, आता हे बघा बारागजे साहेब, सगळ्यांची नावं घेतोय मी. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय पवन, हे बघा सगळ्यांची नावं घेतोय, कुणी राग मानायचं नाही. तुम्हाला एकच सांगतोय, ही विचारांची लढाई आपण लढत होतो. 2-2.5 वर्ष महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचं मानवतेचं समतेचं तत्व सांगत राहिलो. संविधानाच्या बाहेरचा एकही शब्द बोललो नाही. तरी सुद्धा इथला मुख्यमंत्री, इथले उपमुख्यमंत्री, इथले आमदार, इथले खासदार, एकही माणूस ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नव्हता. किती दिवस आमच्या पत्रकार बांधवांचं 16-4 समतेचं तत्व, रिझर्वेशन म्हणजे काय? अरे गावगाड्यामध्ये डोंगराच्या कुशीला काबाड कष्ट करणारी माणसं आहे. अरे आम्ही तुमच्या कधी आडवा आलो नाही. तुमच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय माझ्या या बाग पिंपळगावच्या एकाही माणसानं दिला नाही. आणि तू आम्हाला काय म्हणणार? स्ट्रीट डॉग म्हणला, मुरकुळे आमदार. आता तुझ्या ढुंगणाला जर नाही चावा घेतला या स्ट्रीट डॉग ना, अरे आपण वा होईल होईल सगळं होईल, पण ऐका, मला तुमचा हा कार्यक्रमच माहित नव्हता. मी या मंदिरामध्ये बोलतोय, खोटं बोलणार नाही. बळीराम तात्या आता बोलले, मी चाललोय कुठं? गोगलवाडी तालुका किल्ले धारूर मध्ये चाललोय. आणि मला फक्त इकडे या जरा थोडं, इकडे या जरा थोडं काम आहे, चहा पिऊन जावा. मला गेवराईमध्ये येऊपर्यंत माहित नव्हतं की हजारोंचा जनसमुदाय त्या गेवराई.
आणि आता पुढचं सांगतो, आपलं आरक्षण गेलं, मी जबाबदारीने सांगतोय. मला या राष्ट्राचं तात्या, आपल्याला हे राष्ट्र, हा देश, हा आमचा महाराष्ट्र, हा आमचा आहे, आमचा. कुणाचा आहे हा महाराष्ट्र? ओबीसीचा, दीनदलितांचा, आदिवासी बांधवांचा. कुणाचा आहे महाराष्ट्र? आणि हे सगळं 11 पगड जातीचा, बलुत्याचा, अलुत्याचा, भटक्या विमुक्त जाती जमातीचा. तो मुरकुल्या काय बोलला माहितीये का? म्हणला आम्ही 4 पिढ्या झालं म्हणला आमदार आहे, म्हणला आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालतोय. थांबा थांबा थांबा, ऐका एक मिनिट. हे बघा, त्याला एक सांगू आपण, आम्हाला बाबासाहेबांना मताचा अधिकार दिलाय आणि आम्हाला मताचा अधिकार दिलाय म्हणजे आमच्या पिढ्याने पिढ्या तुम्ही आमदार होणार आणि आम्ही फक्त मत दाबणार, अजिबात चालणार नाही. अरे तू क्षत्रिय आहेस ना, चॅनलला बोललास आणि चॅनलवरचा माईक काढून पळून गेलास भागुबाई सारखा. अरे आम्ही सुद्धा होळकरांची अवलाद आहे, होळकरांची. आणि आमच्या डोक्यामध्ये कोण आहे? बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, मातोश्री अहिल्यादेवी होळकर. आता खूप मला बोलायचं, मी बोलू शकतो खूप, मी रात्रंदिवस बोलतोय, पण या तरुणांनी गेवराईमध्ये कसं आणलं, काय आणलं मला कळलं सुद्धा नाही राव. माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत. आपलं आरक्षण काढून घेतलंय, ज्याला तुम्ही पिढ्यान पिढ्या, योग पंडित गेला की दुसरा पंडित, दुसरा पंडित गेला की पवार, पवार गेला की अजून तिसरा कोणतं, अरे तुमचं कुठे आहे काय? कोणी नाही, अजिबात
अजिबात नाही.
तुम्हाला असा जर, अरे ज्याला तुम्ही मतं दिली, ज्याला तुम्ही पिढ्यान पिढ्या निवडून दिलं, त्या माणसाने त्या सभागृहात जाऊन अरे माझ्या परिसरामधली सगळी माणसं माझी आहेत असं म्हणायला पाहिजे होतं. हा माणूस चौथे नापास एका खुळखुळ्याला पाठिंबा द्यायला गेला. अरे गावगाड्यामध्ये मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो, माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परी, धुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेलर, बेडर, रामोशी, गवळी, बेलदार, वडार, मुस्लिम समाजातले सगळे ओबीसी बांधव, हा महाराष्ट्र आमचा आहे. हा महाराष्ट्र तुमच्या बापाची जागीरी नाही.
समाजामध्ये तेढ बुद्धिभेद निर्माण करण्याचा प्रयत्न कुणाकडनं तरी सुपारी घेऊन ही प्रवृत्ती करतीये. कारण तुम्ही बघा, ज्या ज्या वेळेस ही व्यक्ती या आपल्या भागामध्ये, गावामध्ये येते तेव्हा कुठलं विधायक असं काम किंवा विधायक एखादं कार्य घेऊन हे येत नाही, तर समाज कसा अशांत होईल आणि कसा हा भाग, हा तालुका याच्यामध्ये अजून विष कालवता येईल, समाजामध्ये तेढ निर्माण करता येईल, अशा पद्धतीचं एक जे काही आहे विचार घेऊन, चुकीचे विचार घेऊन ही प्रवृत्ती या ठिकाणी येते. हे लोक जर का एखादं विधायक गोष्ट घेऊन आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या भागामध्ये आले असते तर निश्चितपणानं मी त्यांचं स्वागत केलं असतं. परंतु ही प्रवृत्ती ज्या पद्धतीनं या आपल्या भागामध्ये, गावामध्ये येऊन नुसतं शिव्या देणे, दंड ठोपटणे, हे जे काही करतंय हे षडयंत्र आपल्या भागातील लोकांना कळलेलं आहे. याला कुठंही बळी न पडता आपल्या भागातील लोक अशा प्रवृत्तीला कसं सामोरं जायचं ते त्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. हे पूर्ण कुणीतरी रिचार्ज करायचं, प्रिपेड अशा पद्धतीनं या व्यक्तीचं काम चालू आहे. मला पहिल्यांदा असं वाटलं होतं की हे प्रिपेड कसं असतं, प्रिपेड मला वाटतं एक दिवसाचं सुद्धा असतं आणि त्या ठिकाणी 10 दिवसाचं सुद्धा असतं, 15 दिवसाचं सुद्धा असतं त्या ठिकाणी आणि वर्षाचं सुद्धा असतं. तर मला पहिले जे काय आहे असं वाटलं की ह्याला रिचार्ज जे केलेलं आहे ते फक्त 15 दिवसाचं केलं आहे, परंतु मला आता लक्षात आलं आहे की ह्याला या बाजारू श्वानाला एक वर्षाचं रिचार्ज याला केलं आहे. मला आता त्याचा शोध लावावा लागेल, त्याचा सोक्षमोक्ष लावावा लागेल की ह्याला रिचार्ज कोण करतंय आणि हा प्रीपेडवर चालणार आहे. म्हणून या जास्ती ह्याच्याबद्दल बोलण्यात मला कुठंही इंटरेस्ट नाही.
आपण त्याला स्ट्रीट डॉग म्हणल्यानंतर त्याने आपल्याला चावा घेईल असं काल विधान केलं.
हे बघा, मी आता ह्याच्यावर जास्तीचं, आज आपण एका विधायक कार्यासाठी आलो आहे. माझ्या बंजारा बांधवांना जे काही आहे हैदराबाद गॅजेटियरप्रमाणे त्यांना ST प्रवर्गामध्ये सहभागी करून घ्यावं ही एक चांगली संधी आली आहे. त्याला मी पाठिंबा दर्शवण्यासाठी आमच्या बंजारा बांधवांना या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपण ह्या असे प्रश्न विचारून मला वाटतं, मला ते चुकीचं वाटतं, तरीसुद्धा आपण जे म्हणताय की ती व्यक्ती म्हणली की काय मला स्ट्रीट डॉग म्हणले, कुत्रा म्हणले, पण मी खंडेरायाचा श्वान आहे. अरे बाबा, खंडेरायाचं श्वान जे काय असतं ते एक जातीवंत असतं. ते अशा पद्धतीनं जे काही आहे पिसाळलेलं श्वान हे खंडेरायांचं नसतं. तू तिकडं जातीकडं आणि त्या खंडेराया आमच्या गावाकडं, माझ्या गावाकडं आम्ही दैठणला जात असताना त्या खंडेरायाला नतमस्तक झाल्याशिवाय आम्ही जातही नाहीत आणि येतही नाहीत. त्याच्यामुळं तू आम्हाला नको सांगू, ते जाती पंथाकडं जातीवादाकडं नेऊ नको. मला 18 पगड जातीनं मला निवडून आणलेला आहे. मला जे काही आहे आमच्या मराठा समाज असू द्या, धनगर बांधव असू द्या, आमचा बंजारा बांधव असू द्या, माळी बांधव असू द्या, लोहार असू द्या, सुतार असू द्या, कुंभार असू द्या, इतर सर्व 18 पगड जाती जे काय आहेत त्यांनी मला, मुस्लिम बांधव असू द्या, त्यांनी मला निवडून आणलेलं आहे. ते विषय तिकडे नेऊ नये. मी त्या प्रवृत्ती व्यक्तीबद्दल बोलतोय. माझं धनगर बांधव, वंजारा बांधव, ओबीसी बांधवांना हात जोडून माझी नतमस्तक होऊन विनंती आहे, मी ओबीसीच्या विरोधात काहीतरी बोलतोय म्हणून दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न ही जी काही आहे प्रवृत्ती करते, याला कुठेही बळी पडू नका. मी तुमच्या समोर तर कधी नतमस्तक आहे ना, आमच्या धनगर बांधवासमोर, वंजारी बांधवासमोर, सगळ्या ओबीसी बांधवासमोर कधी बी नतमस्तक. पण हे जे काही आहे स्ट्रीट डॉग, बाजारू श्वान, याचा पायबंद आता मला करण्याची गरज नाही. आणि उगाच्या उगं खंडेरायाचं नाव घेऊन त्याचा समोर असणारा जे श्वान ते जातीवंत आहे. मी ह्याला जे काही आहे स्ट्रीट डॉग म्हणलेलो आहे, स्ट्रीट डॉग. आणि आता हा जो काही आहे पिसाळलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने तशा पद्धतीचे निर्देश दिलेत, हे जे काही स्ट्रीट डॉग आहेत यांचा पायबंद करा, ह्याची राजकीय सामाजिक कशी नसबंदी करायची ते मी आता इथून पुढं करतो. मला ह्याच्यात वेळ घालवा.
बंजारा बांधव आलेला आहे, काय मागणी आहे तुमची आणि आपण काय पत्र दिलंय?
बंजारा बांधवांची मागणी जे काही आहे, जे काही मराठा आरक्षणासाठी जे हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं, महायुती सरकारनं हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय घेतला आणि ते गॅजेटियर आज जे काही आहे लागू झालेलं आहे, ते बंजारा बांधवांच्या पत्त्यावर पडले असं त्या ठिकाणी आमच्या सगळ्या बंजारा बांधवासहित माझं त्या ठिकाणी एक मला त्या ठिकाणी तशा पद्धतीचं वाटतंय. कारण बंजारा बांधव जे काही आहे हैदराबाद गॅजेटियरमध्ये जी बंजारा बांधवांच्या समोर समाजाच्या बाबतीत जे काही नोंद आहे ती जर का लागू केली तर बंजारा बांधव आमचा ST प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी शेड्यूल ट्राईबमध्ये सहभागी होईल आणि तीच मागणी आमच्या बंजारा बांधवासहित माझी आहे आणि त्याच्या पाठिंब्याचं पत्र मी आमच्या सगळ्या बंजारा बांधवांना या ठिकाणी दिलंय. आणि पाठिंब्याचं पत्र देऊनच थांबणार नाही तर राज्याच्या सभागृहामध्ये येणाऱ्या डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला जे काय आहे हा प्रश्न त्या सभागृहामध्ये इतर आमदारांना, माझ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन मी लावून धरणार आहे.